2014 पूर्वी या देशात दंगली, जाळपोळ, घोटाळे याच गोष्टी ऐकायला मिळत होत्या. मात्र आता हे चित्र बदललं आहे. दिवसरात्र देशासाठी काम करणारा पंतप्रधान देशाला मिळाला असून त्यांचे हात बळकट करण्याची संधी आपल्याला मिळाली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कागल इथं म्हणाले. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं काम या सरकारनं केलं. तसं करताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू दिला नाही. हे आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं असून या 10% आरक्षणाचा लाभ पोलीस भरतीमध्ये मराठा तरुणांना मिळाला असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात दरवर्षीप्रमाणे यापुढे पूर येऊ नये यासाठी 3200 कोटींचा निधी वर्ल्ड बँकेकडून मंजूर करून घेतला असून पंचगंगेचं प्रदूषण थांबवण्यासाठी DPR तयार केला आहे. भविष्यात या भागात MIDCच्या माध्यमातून अनेक उद्योग आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्यांना राम मंदिर बांधणं म्हणजे हरामखोरपणा वाटतो अशांचं सरकार आम्ही उलथवून टाकलं. ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली त्यांना आम्ही सोडलं आणि त्यांच्या विचारांचे सरकार सत्तेत आणले, असं मत एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं.